नमस्कार मित्रांनो, ह्या आठवड्यामध्ये आपल्या भारतीय देशातल्या राजकारणामध्ये काही बदल झाले. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हापासनं डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतीय मालावर कर वाढवला आणि पन्नास टक्के टेरिफ केला, त्यानंतर भारतीय लोक नाराज झाले. सरकारच्या पुढे मोठी पंचायत झाली की आता करायचं काय, कारण भारताच्या ज्या निर्यात होणाऱ्या वस्तू होत्या त्या तिकडं महाग झाल्यामुळे, त्यांच्यामध्ये टेरिफ लावल्यामुळे त्या आता फारशा जाणार नाहीत. कारण जर इथली एखादी वस्तू शंभर रुपयाला मिळत असेल, जात असेल आणि तिथं जर ती दीडशे रुपयाला विकली जात असेल तर घेणारा व्यक्तीही अमेरिकेचा नागरिक याचा विचार करेल, तेव्हा त्याचा फटका भारताला बसेल आणि तसं टेरिफ लावल्यामुळे हा फटका आपल्याला बसला. पण मग याच्यात बदल काय करायचा, कारण ट्रम्प ऐकायला तयार नाहीत. ट्रम्पचं एकच म्हणणं आहे की रशियाकडनं तुम्ही तेल घेणं बंद करा आणि भारत तर रशियाकडनं तेल बंद करू शकत नाही, कारण जेवढा अमेरिका भारताजवळच आहे त्याच्यापेक्षा रशिया जास्त जवळच आहे. अर्थात रशिया हा युद्धखोर देश आहे. त्यांनी दोन युक्रेनवर हल्ला केल्यापासून त्याची प्रतिमा खराब झाली आणि त्याला सहकार्य भारत करतो असं एक जगात संदेश गेला आणि त्याचा फायदा अमेरिकेने उठवण्याचा प्रयत्न केला. पण आता सगळ्यात महत्त्वाचं की अमेरिकेची अशी इच्छा होती की भारत सरकारने त्यांच्याशी बोलणी करावी. ट्रम्पने मो ट्रम्पला असं वाटत होतं की मोदींनी त्यांना फोन करावा आणि विनवणी करावी. तसं काही घडलं नाही. मोदी हे खंबीर नेते आहेत. त्यांच्या लक्षात आलं की ट्रम्प आपल्या विनवणीला कमजोरी समजतील आणि यात भारताची शान जाईल, तेव्हा असं न करता त्यांनी वेगळीच चाल खेळली आणि मग ते चीनला गेले आणि रशियाचे अध्यक्ष पुतीन आणि चीनचे अध्यक्ष जिनपिंग यांच्याशी त्यांनी भेट घेतली आणि ह्या सगळ्या गोष्टीवर विचार केला. त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांची जी परिषद झाली त्या ठिकाणी पहलगाम जो हल्ला झाला त्याचा निषेध करण्यात आला. ही भारताची जमेची बाजू, कारण चीन नेहमी पाकिस्तानची बाजू घेतो आणि जेव्हा ऑपरेशन सिंधू झालं तेव्हासुद्धा चीनने पाकिस्तानला मदत केली. या एकूण परिस्थितीमध्ये चीन देशामध्ये जाऊन भारतने पहलगाम हल्ल्याचा निषेध चीनला आणि रशियाला एका व्यासपीठावर बसून करून घेतला, ही फार महत्त्वाची गोष्ट होती. म्हणजे एक प्रकारे चीनने काही प्रमाणात नरमाई दाखवली आणि चीनने असंही सांगितलं की भारत ट्रम्पच्या टेरिफला घाबरणार नाही, भारत हा स्वयंभू देश आहे आणि तेच रशियाने सुद्धा सांगितलं. याचा नकळत फायदा हा भारताला झाला आणि अमेरिकेच्या लोकांच्या लक्षात आलं, तिथल्या सरकारच्या लक्षात आलं आणि ट्रम्पच्या लक्षात आलं की भारत जर चीनच्या जवळ जात असेल तर ते आपल्याला महागात पडेल आणि आपल्याला तसं करता येणार नाही, कारण भारत हा नेहमी अमेरिकेच्या बाजूला असावा ही त्यांची मुळात रणनीती आहे, परराष्ट्र धोरण आहे. पण ट्रम्पच्या या विचित्र वागण्यामुळे हा सगळा प्रकार कुठल्या कुठे बिघडला आणि जी इच्छा नसताना मोदींना हे सगळं करावं लागलं. पण त्याचा एक फायदा झाला, कारण ट्रम्प नरमले आणि ट्रम्पने मोदी माझे मित्र आहेत, ते चांगले पंतप्रधान आहेत, ती महान व्यक्ती आहे अशा पद्धतीची भाषा सुरू केली. अर्थात दोन चार दिवसात ते टेरिफसुद्धा मागे यायला चुकणार नाही, कारण ट्रम्प हा कुठल्याही एका मुद्द्यावर ठाम राहत नाही, ते सतत त्यांचे मुद्दे त्यांचे विचार बदलत असतात. तेव्हा मित्रहो, ही एक चांगली बाजू आहे. आता दुसरी गोष्ट अशी की ह्या दरम्यान भारताने जी एस टीमध्ये जो बदलाव केला ती तर स्वागतार्ह गोष्ट आहे. निर्मला सीतारामन ह्या अर्थमंत्र्यांनी ज्या पद्धतीने जे चार किंवा पाच स्लॅब होते ते दोन स्लॅबवर आणले आणि पाच आणि अठरा असे दोनच स्लॅब ठेवले. खरं तर एक स्लॅब आहे त्याची चर्चा केली नाही, तो म्हणजे चाळीस, आणि त्यात महागड्या गाड्या, त्याच्यानंतर वेगवेगळ्या फॅक्टरीमधल्या महागड्या वस्तू किंवा सौंदर्य प्रसाधनाच्या खूप मोठ्या प्रमाणात महागड्या वस्तू या सगळ्यांचा समावेश त्यात केला आहे. त्यानंतरही पेट्रोल, डिझेल, क्रूड ऑइल हे सुद्धा त्यांनी या स्लॅबमध्ये कुठले आणलं नाही आणि ते स्लॅबच्या बाहेर ठेवलं. तीही लोकांची मागणी होती. पण जे झालं ते फार चांगलं झालं, कारण किरकोळ वस्तू, मग ती पेन्सिल असेल किंवा खोडरबर असेल, या वस्तूसुद्धा त्या वेगवेगळ्या स्लॅबमध्ये आणून उगीच त्या महाग झाल्या होत्या, पण त्या आता त्यातून वगळण्यात आल्यामुळे सामान्य माणसाला त्याचा फायदा होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बारा पंधरा लाखाची गाडी जर आज घ्यायला गेलं तर ह्या टेरिफ या स्लॅबच्या टक्केवारीमुळे जी अठ्ठावीस टक्क्यावर जी गाडीची चा टॅक्स होता तो अठरा टक्के झाला, त्याच्यामुळे लाख सव्वा लाख रुपये त्या घेणाऱ्या व्यक्तीचे वाचतील. असा हा सगळ्या पद्धतीने फायदा आहे. मग त्यात काही शेतीविषयी ट्रॅक्टर असेल किंवा असं बाकी काही वस्तू असतील, त्याच पद्धतीने बऱ्याचशा अशा छो लहान लहान गोष्टी आहेत की त्या विनाकारण त्याच्यामध्ये स्लॅबमध्ये टाकण्यात आला आणि त्यांच्याकडनं टॅक्स घेण्यात येत होता, तो बंद होईल आणि ही चांगली गोष्ट आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अर्थव्यवस्थेला चालना येईल, लोकांची खरेदी वाढेल आणि त्यामुळे एकूणच भारतात निर्माण होणारे ज्या ज्या वस्तू आहेत त्यांचा खप वाढेल आणि नकळत फॅक्टऱ्या चालतील, काम माणसांना काम मिळेल, कामगारसुद्धा व्यवस्थित उदरनिर्वाह करू शकेल. सगळ्यांना हा फायदा आहे. लहान मोठे व्यापाऱ्यांनाही फायदा आहे, कारण त्यांना हे चार आणि पाच स्लॅबमध्ये त्यांचा प्रत्येक वेळेस काही टॅक्सच्या काही कटकटी असली, त्यांना सी एकडे पळावं लागत होतं, त्याच्यात बी कमी होईल. तेव्हा मित्र हो, हे एकंदरीत फार चांगलं झालं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी भारत अमेरिकेची जी मध्यंतरी भूमिका बदललेली होती ती थोडीशी आता हळूहळू कमी होईल आणि भारत परत अमेरिकेच्या जवळ जाईल आणि ते भारताला फायदेशीर आहे. नमस्कार.